नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. पंतप्रधान मोदींनी घेतली अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तहेर खात्याच्या प्रमुख TulsiGabbard यांची भेट. मनोज जरांगेंवर वाघमारेंचे गंभीर आरोप. लाडक्या बहिणींना सरसकट 2100 रुपये द्या, रणजित राजे भोसले यांची मागणी. आणि इंडियाज गॉट लेटेंटच्या वादावर समय रैनाचा मोठा निर्णय. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने आणि पहिली एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या विदेश दौऱ्यावर आहेत, तर ते आज अमेरिकेत दाखल झालेत आणि या दौऱ्यात ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह अमेरिकन सरकारमधील काही उच्च पदस्थांच्या भेटी देखील घेणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत वास्तव्य करणाऱ्या भारतीयांबाबत घेतलेल्या भूमिकेवरून सध्या भारतात मोठी नाराजी व्यक्त होताना दिसते. कागदपत्रांची पूर्तता न करणाऱ्या अनेक भारतीयांना विमानाने अत्यंत गैरसोयीत भारतात परत पाठवण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता आणि याच पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी व डोनाल्ड ट्रम्प यांच्यातील ही भेट महत्त्वाची मानली जाते. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगेंवर वाळू, गुटखा आणि दारू माफियांच्या समर्थनावर आंदोलन चालवण्याचा गंभीर आरोप केलाय. जरांगेंच्या मागे साडेसाती लागली असून त्यांना लवकरच जेलची हवा खावी लागेल असा दावा वाघमारे यांनी केलाय. जरांगेंनी मराठा समाजाची फसवणूक थांबवावी आणि जर खरंच न्याय द्यायचा असेल तर रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आमरण उपोषण करावं असं वाघमारेंनी जरांगेंना आवाहन दिलंय.
कारवाई करण्यात आली. त्यातील 6 जण जरांगेंचे समर्थक होते, जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होते.
खरं तर त्या म्हणजे सगळ्या वाळू माफियांचा, गुटखा माफियांचा, दारू माफियांचा, मटका माफियांचा मुख्य हक्का जरांगे. आणि मी आता 2 दिवसापूर्वी एका ज्योतिषाची अशी सहज भेट झाली होती. त्या ज्योतिषाकडं चर्चा सुरू होती काही लोकांची. त्यांचं म्हणणं आलं की आता जरांगेच्या मागं आता येणाऱ्या काळात मोठी साडेसाती लागलेली आहे आणि जरांगेला लवकरच कुठतरी म्हणजे जेलची हवा खायला जावं लागणार आहे. कारण की गेल्या 2 वर्षात जे पापं केलेत, गेल्या 2 वर्षात जे गोरगरिबांचे घरं मोडण्याचं काम केलं, हॉटेल जाळण्याचं काम केलं, माझ्या नावी समाजाची दुकानं जाळण्याचं काम केलं, याचं पापाचा घडा भरलेला आहे. आणि आता तो पापाचा घडा भरल्यामुळं नक्कीच जरांगेला सुद्धा जेलमध्ये जावं लागणार आहे. आणि जरांगेला जेलमध्ये जावायला लागणार हे जरांगेला सुद्धा कळतंय. म्हणून जरांगे कुठतरी मीडियाच्या पत्रकारावर असेल कोणावर आगपाखड करण्याचं काम सध्या जरांगेचं सुरू आहे. जरांगेची आता झोप उडालेली, परंतु जे केलं ते भरावंच लागत असतं आणि तो येणाऱ्या काळात जरांगेला जेलमध्ये गेल्याशिवाय.
दिल्लीत होत असलेलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजेच दलाली आहे असं वक्तव्य करून ठाकरे शिवसेना पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी अखिल मराठी मनाचा अवमान केलाय अशी टीका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य प्रवक्ते योगेश खैरे यांनी केली आहे. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांना मराठीचा हा अपमान मान्य आहे का असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. आझादी का अमृत महोत्सवानिमित्त मेरी माटी मेरा देश अभियानाची घोषणा केली गेली होती आणि या अभियानाअंतर्गत लाखो ग्रामपंचायतींमध्ये विशेष शिलालेख देखील स्थापित करण्यात आले होते. मात्र भंडारा जिल्ह्यातील 541 ग्रामपंचायतींना मेरी माटी मेरा देश शिलालेख निधीचा अद्याप प्रतीक्षाच आहे. शिलालेखाचा निधी 1.5 वर्ष लोटूनही भंडारा जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळाला नसल्याची धक्कादायक बाब उजेडात आली आहे. त्यामुळे शिलालेख उभारणीसाठी लागलेला निधी ग्रामपंचायतींना देणार कधी अशी विचारणा गावागावातील ग्रामपंचायत सदस्यांकडून यावेळी केली जाते.
देशाचा आझादी का अमृत महोत्सव या निमित्ताने देशातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आझादी का अमृत महोत्सव हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. शासनाच्या निकषाप्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शिलाफलक तयार करण्यात आलेले होते. आपल्या महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार भंडारा जिल्ह्यामध्ये 541 ग्रामपंचायतमध्ये शिलाफलक लावण्यात आलेला होता. शिलाफलकाची जी अनुदान आहे, लागणारा खर्च आपण शासन स्तरावरून मागणी केलेली होती, परंतु शासन स्तरावरून सदर शिलाफलकाच्या बाबतीत लागलेल्या खर्चाचं अनुदान अजूनपर्यंत प्राप्त झालेला नाही. याबाबत आपण वारंवार पाठपुरावासुद्धा केलेला आहे आणि यात नव्याने सुद्धा आता प्रत्येक तालुक्यातून माहिती मागितलेली आहे की ॲक्च्युली शिलाफलकाला किती खर्च आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक पंचायत समितीकडून माहिती प्राप्त होताच आम्ही शासनाला याबाबत अवगत करू.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. ही एक महत्त्वाची बातमी पाहूया. कोणतेही नियम व अटी न लावता सर्व महिलांना सरसकट दरमहा 2100 रुपये देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धुळे जिल्हाध्यक्ष रणजीतराजे भोसले यांनी केली आहे. ऐनवेळी नियम लादून अर्ज बाद करणं म्हणजे महिलांची फसवणूक, तसेच महायुतीचे नेते लाडक्या बहिणी आणि गोरगरीब महिलांची फसवणूक करत असल्याचा आरोप देखील यावेळी त्यांनी केलाय. या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी निवेदन देखील देण्यात आलंय.
निवडणुकीच्या पूर्वी युती सरकारने अतिशय मोठ्या गाजावाजा करून लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली ते सत्तेत आलं तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम या युती सरकारने सुरू केलेलं आहे. विविध कारणं देऊन इन्कम टॅक्स असेल, फोर व्हीलर असेल, शेती असेल, या इतर कारणाने असंख्य लाखो महिलांचे नावं या योजनेतून वगळण्याचं काम युती सरकार करत आहे. हे एक प्रकारे महिलांची फसवणूक आहे, लाडक्या बहिणींची फसवणूक आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की जर एकही या जिल्ह्यातील शहरातील एकही लाडक्या बहिणीचं नाव या योजनेतून कमी केलं किंवा वगळण्यात आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या महिलांना सोबत घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही दिलेला आहे.
मागील काही महिन्यांपासून कोल्हापुरात गांजा आणि अंमली पदार्थांविरोधात पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आलेत. पोलिसांनी गांजा विक्रेत्यांवर कारवाई केली असून पोलिसांनी आतापर्यंत 77 केसेस आणि 123 किलो गांजा जप्त करत 108 जणांना ताब्यात घेतलंय. त्याचबरोबर अंमली पदार्थाला आळा बसवण्यासाठी गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांची शहरातून धिंड देखील काढली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातील गांजा विक्री करणाऱ्यांच्या अड्ड्याला चांगलाच आळा देखील घालण्यात आलाय.
1 जानेवारी 25 ते आज तगायत जी अंमली पदार्थाविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे, त्यामध्ये 108 आरोपी करण्यात आलेले आहेत. त्यांना NDPS कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यातील गांजा सेवन केलेल्या व्यक्तींवरती अटकेची कारवाई केलेली नव्हती, परंतु यापुढे भविष्यात ती कारवाई करण्यात येणार आहे. त्यातील बहुतांश आरोपी हे सध्या कारागृहामध्ये आहेत.
अमरावतीत हातामध्ये चायना चाकू बाळगून लोकांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या प्रेम चिलके वय 19 वर्ष या आरोपीला अमरावतीच्या राजापेठ पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली आहे. हा युवक आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. अमरावती शहरात कायदा व सुव्यवस्था सुरक्षित राहावी यासाठी अमरावती पोलिसांकडून गस्त सुरू आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि ही एक महत्त्वाची बातमी आहे. धुळ्यात माजी शिक्षक आणि आमदार दिलीप सोनावणे यांचा मुलगा चेतन सोनावणे यांच्या घरात अज्ञात चोरांनी डल्ला मारल्याची घटना घडली आहे. चोरांनी रोख रकमेसह चांदीची मूर्ती व नाणी चोरून नेली असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सध्या सुरूच आहे.
सर.
मी Chetan Kumar Sonawane, plot number 16, Dwarkamai bungalow, Dhandai Nagar, stadium Chowk, Dhule. आज सकाळी 7:30 वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असता त्यांना कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवले. मी बाहेरगावी असल्यामुळे साधारण 8:30पर्यंत मी आलो. आल्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशनवरून संबंधित कर्मचारी इथं दाखल झाले. त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसाठी इन्फॉर्म करून आता ते आमच्या इथं आलेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्ती आमच्या घरात घुसून साधारण काही कॅश, सुटे कॉईन असतात ते आणि चांदीचा गणपती अशा स्वरूपातलं चोरी आमच्या इथं झालेली दिसते. पोलीस सहकार्य करीत आहेत आणि आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा महाराजांचा माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त जेजुरी गडावर हजारो भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी श्री मार्तंड देवस्थानाच्या वतीने मंदिरात फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. नाशिक, संगमनेर, नगर, बारामती, सातारा आदी भागांतून भाविक दर्शनासाठी आले होते. या यात्रेदरम्यान तळी भंडार, जागरण गोंधळ आदी विधींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 13 फेब्रुवारी रोजी मानाच्या शिखरकाठी आणि देवभेटीचा सोहळा देखील रंगणार आहे. IndiasGotTalent शोवरून सुरू असलेल्या वादावरून सध्या संबंधित असलेले सदस्य, ज्याने शोमध्ये अश्लील वक्तव्य केलं होतं, तो रणवीर अलाहाबादिया आणि समय रैना यांच्या विरोधात मुंबईमध्ये FIR दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलिसांच्या सायबर शाखेने ही कारवाई केली आहे. तर रणवीर आणि समय व्यतिरिक्त पहिल्या भागापासून आतापर्यंत शोमध्ये सहभागी झालेल्या 30 सदस्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी समय रैनाने एक पोस्ट शेअर केली, त्यामध्ये तो म्हणतो, मी माझ्या चॅनलवरून इंडियाज गॉट लेटेंटचे सर्व व्हिडिओज डिलीट केलेत. मी सर्व एजन्सीजला पूर्ण सहकार्य करेन जेणेकरून त्यांना त्यांचा तपास योग्यरित्या पार पाडता येईल, असं म्हणत त्याने त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून डिलीट केलाय. या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.